नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेच्या निराधारा लाभार्थ्यांना आणि विकलांगता योजना आणि विधवा महिला पेन्शन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना या सर्व योजनांचं पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे आणि त्याची माहिती आपण काही दिवसांपूर्वी पासूनच या चॅनलवर देत आलेलो आहोत आणि त्याचाच भाग म्हणून श्रोत्यांनो आज देखील आपण या चॅनलवरती या व्हिडिओ अंतर्गत जे आहे माहिती घेणार आहोत तुमच्या खात्यावर पेमेंट कधी जमा होणार आहे याची तारीख मी लवकरच जाहीर करणार आहे. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणि सर्व निराधार लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची, एक महत्त्वाची खुशखबर आपण या ठिकाणी म्हणू शकतो, कारण मला आज सकाळी नऊ वाजल्यापासूनच जे आहे लोकांचे फीडबॅक यायला सुरुवात झालेली आहे टेलिग्राम, व्हॉट्सॲप आणि इतर माध्यमातून, तसेच व्हिडिओच्या जे आहेत काही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील काही श्रोत्यांनी या ठिकाणी कमेंट केल्याचे मला दिसून येत आहे. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील काही श्रोत्यांनी कमेंट केलेले आहेत की त्यांना पैसे जमा झालेले आहेत. श्रोत्यांनो, आज सकाळी नऊ वाजून चार मिनिटांचं पहिलं ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. Indian Postal Payment Bank I P P या I P P B या बँकेमार्फत जे आहे सकाळी नऊ वाजून चार मिनिटांनी ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. लाभार्थी आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभार्थी आहे आणि त्यांच्या खात्यावर जे आहे तीन हजाराचं ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. तर श्रोत्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की तीन हजार म्हणजे पेन्शन वाढ झाली का, तर असे नाही. तर श्रोत्यांनो, तीन हजार हे मागील महिन्याचं आणि या महिन्याचं पंधराशे पंधराशे असं मिळून जे आहे दोन वेळाचं ट्रान्झॅक्शन झालं. एक ट्रान्झॅक्शन नऊ वाजून चार मिनिटांनी आणि दुसरं ट्रान्झॅक्शन नऊ वाजून सहा मिनिटांनी अशा पद्धतीने जे आहेत दोन ट्रान्झॅक्शन म्हणजेच तीन हजार रुपये कोल्हापूर जिल्ह्यातील जे आपले श्रोते आहेत त्यांच्या खात्यावर जमा झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. त्याचबरोबर दुसरं एक ट्रान्झॅक्शन या ठिकाणी दाखवलं जात आहे. लाभार्थी आहे विधवा महिला पेन्शन योजना जनाबाई नाकडेकर नाकडे नाकड ना काय नाकर्डेकर जनाबाई नाकर्डेकर ह्या आहेत.
निराधार योजनेच्या लाभार्थी, विधवा लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतच येणाऱ्या लाभार्थी आहेत आणि यांना देखील पंधराशे रुपयांचं ट्रान्झॅक्शन प्राप्त झाल्याची आपल्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अजून एक ट्रान्झॅक्शन दिसतंय मला, सुनील सवालेकर सावलेकर सुनील सावलेकर हे आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील राहणारे लाभार्थी आहेत. हे देखील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत आणि यांचं तीन महिन्याचं अनुदान प्राप्त झाल्याची माहिती यांनी आम्हाला जे आहे मेसेजच्या स्वरूपात दिलेली आहे. ते म्हणतायत की सर, माझं मागील तीन महिन्यापासून अनुदान अडकलं होतं, कारण मी माझा हयातीचा दाखला सबमिट केला नव्हता. आणि श्रोत्यांनो, जसं आपण काही दिवसांपूर्वी तुम्हाला सूचना दिली होती की संजय गांधी निराधार योजना आणि इतर सर्व योजना जे लाभार्थी आहेत त्यांनी हयातीचे दाखले तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करणे आवश्यक आहे. आणि मला वाटतं त्याचीच ही प्रचिती आहे की हयातीचा दाखला न दिल्यामुळे कदाचित जे आहे काही लोकांचं, काही लाभार्थ्यांचं, काही श्रोत्यांचं अनुदान या ठिकाणी अडकवलेलं होतं किंवा जे आहे तर काही प्रमाणामध्ये त्यावर स्थगिती आणली गेली होती, परंतु आता त्यांचा प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यांच्या खात्यावर देखील तीन महिन्याचं ट्रान्झॅक्शन म्हणजेच रुपये चार हजार पाचशे पंचेचाळीसशे रुपयांचं ट्रान्झॅक्शन त्यांच्या खात्यावर झालेलं आहे. श्रोत्यांनो, आम्ही जी माहिती सांगतो ती जी आहे संपूर्णपणे व्हेरीफाय केल्यानंतरच, संपूर्णपणे त्या माहितीची पडताळणी केल्यानंतरच तुम्हाला सांगत असतो. तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. मागील दोन तीन व्हिडिओमध्ये आपण तालुक्यांची आणि जिल्ह्यांची माहिती पाहत देखील होतो. तुम्हाला मी यादी जी आहे वाचून देखील दाखवली होती. जे आपल्या आपले नियमित श्रोते आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या जे आहेत कमेंट्स देखील करत असतात, वेगवेगळे प्रश्न देखील विचारत असतात आणि आपण त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न देखील करत असतो. काही श्रोत्यांनी जे आहे अहिल्यानगर जिल्ह्याविषयीची माहिती विचारली, तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी ज्याप्रमाणे सांगितलं की अहिल्यानगर जिल्ह्यात जे आहे पेन्शन वाटपाला सुरुवात झालेली आहे श्रोत्यांनो. आणि जी तारीख दिलेली आहे ती तारीख आहे दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेबरोबरच सर्व निराधार योजनेचा टप्पा जो आहे, पहिला टप्पा या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये जमा होणार आहे. परंतु त्यासाठी श्रोत्यांनो महत्त्वाची गोष्ट ही आहे की नवीन अर्जदारांनी आपलं जे आहे डोमेसाईल सर्टिफिकेट देणं आवश्यक होतं, उत्पन्नाचे दाखले देणं आवश्यक होतं आणि त्याचबरोबर जे आहे तुमचा हयातीचा दाखला हा महत्त्वाचा जो आहे दस्तऐवज आहे, कागदपत्र आहे, हे देखील त्या ठिकाणी सबमिट करणं आवश्यक होतं. काही श्रोते म्हणाले की सर आम्हाला जे आहे उत्पन्नाचा दाखला मागितला नाही, तर त्याचं कारण असं आहे की उत्पन्नाचा दाखला हा फक्त नवीन अर्जदाराला सबमिट करायचा होता. काही श्रोते जे जुने लाभार्थी आहेत ते देखील आपला उत्पन्नाचा दाखला घेऊन तहसील कार्यालयामध्ये किंवा बँक शाखांमध्ये जाऊन त्यांनी व्हिजिट केलं, भेट दिली आणि त्यांना असं सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मागितलेला नव्हता, तरी तुम्ही का आणला? तर त्याचं उत्तर आहे श्रोत्यांनो, मी तुम्हाला जे आहे सांगितलं होतं की नवीन अर्जदार जे असतील, नवीन लाभार्थी जे असतील त्या लाभार्थ्यांनी उत्पन्नाचा दाखला देणे अपेक्षित होतं आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची अट म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला हा एकवीस हजाराच्या खाली किंवा एकवीस हजार उत्पन्न असलेलाच असावा, ही देखील त्यातील एक महत्त्वाची अट होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हयातीचा दाखला हा सर्व लाभार्थ्यांना, म्हणजे नवीन लाभार्थी असोत, नवीन अर्जदार असोत किंवा मग जुने लाभार्थी किंवा जुने अर्जदार असोत, न लाभार्थ्यांनी जो आहे स्वतःचा हयातीचा दाखला सबमिट करावा असा जो आहे जी आर आलेला होता तेरा मे या तारखेला. जर तुम्हाला जी हा जी आर जर हवा असेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी त्याची लिंक जी आहे व्हॉट्सॲप याच्यामध्ये चॅनलमध्ये, व्हॉट्सॲपचं जे चॅनल आहे आपला या यूट्यूब चॅनलच्याच संदर्भातलं, म्हणजे त्याच नावाचं BREAKING NEWS BHARAT T V हे WhatsApp channel आहे, त्या चॅनलला त्या जी आरची डायरेक्ट लिंक पाठवेल, त्यानुसार तुम्ही जो आहे पडताळणी करू शकता, जेणेकरून तुमच्या मनातील शंका ज्या आहेत दूर होणार आहेत. तर श्रोत्यांनो, पाच तारखेपासून ते सात तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर पेमेंट जमा होणार आहे, काळजी करू नका. आणि ज्या श्रोत्यांचं पेमेंट जमा झालं नाही त्या श्रोत्यांनी मात्र आम्हाला प्रतिक्रिया द्यायची आहे, कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे तुमचं अनुदान प्राप्त झालं आहे किंवा नाही, आम्ही त्यावर काय तोडगा आहे, काय मार्ग आहेत किंवा कधीपर्यंत पेमेंट तुमच्या खात्यावर जमा होईल याची पूर्णपणे सरकारी कार्यालयामार्फत पडताळणी करून तुम्हाला त्याची जी आहे माहिती प्रदान करणार आहोत. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करण्यासाठी, या व्हिडिओला पाठवण्यासाठी व्हिडिओला फॉरवर्ड करा आणि आपल्या या चॅनलला नवनवीन माहिती, ताज्या बातम्या व चालू असलेल्या घडामोडींची माहिती घेण्यासाठी सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.